लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून व्हिडिओ पाहताय नक्की सांगा.
लाईव्हला लाईक करा. तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी व्हायली इथं. आणि आज की नाही ह्या शेंगा तुम्हाला माहितीत का? नक्की कमेंटमध्ये सांगा. ह्याची भाजी करायची आज. आणि आपल्या घरातल्या नाहीत बघा, ह्या बाजारातून आणल्यात. ह्या बघा, इथं बाहेर की नाही प्लाटचं भरपूर पटांगण आहे, तर त्याच्यामध्ये आलं. तर शेंगाचं नाव काय ना, तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात ते मला नक्की सांगा. खूप मस्त भाजी होती बघा त्याची. मसाला विसाला टाकून मस्त ग्रेव्हीची, थोडीच ग्रेव्ही करायची मला तेलामध्येच. खूप भारी अशी भाजी होती. कवळ्या कवळ्या खूप मोठ्याल्या पण होत्या त्या, अशा एवढ्या मोठ्या मोठ्या होत्या त्या. पण त्या कवळ्यात एकदम आणि अशाच पाहिजेत भाजीला एकदम अशा. खूप छान भाजी बनते त्याची, एकदम टेस्टी. तुम्हाला करून दाखवणार आहे मी आता. तर इकडे लावले भात, वरण, इथे लसूण सोलून घेते. आता मला भाजी चिरायची, अजून चपात्या राहिल्यात, अजून स्वयंपाक देणं भरपूर आहे. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, स्क्रीनवर डबल करा.
बघा, असे बारीक बारीक मस्त छान करून घ्यायचे. आणि की नाही शेंगा खूप निब्बर होत्या. कवळ्या कवळ्या शेंगाची भाजी ना एकदम भारी लागते. आणि मोठ्या झाल्या ना त्याच्यामध्ये बी पण तयार होते. आणि ते बी पण की नाही असं मस्त भाजून शिजून मीठ टाकून खाते. तर पण आम्ही काही खात नाही, तेवढं आवडत नाही घरात कोणाला. भाजी मात्र अशी कवळ्या शेंगाची खातोच आवडीनं. आणि मी अंगणामध्येच लावलं होतं हे झाड, गेल्या वर्षी लावलं होतं, तर भरपूर अशा शेंगा आल्या होत्या आणि कुणीच खायला गेलं. तर मग खाऊन खाऊन की नाही तर झाड तोडून टाकलं आणि त्याच्या शेंगा आहेत ना मी फेकल्या होत्या पुढे प्लाटमध्ये, पुरी रिकामा प्लाट आहे, त्याच्याच वेळे ह्या वर्षी आले. तर तुम्ही आज काय भाजी केली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक डन करा, लाईव्हला डन करा. कुठून व्हिडिओ पाहताय ते. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. झाला का सगळ्यांचा स्वयंपाक? काय बनवलंय स्वयंपाकाला सगळ्यांनी?
तर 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 करायला. ह्याच्यावर ठेवले तूप गरम करायला. कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. खूप थंडी इकडं. आता 7:30 वाजत आले तर इतकी थंडी ना, आणि इळभर पण वारं पण खूप सुटायलंय आणि इतके आता झाड आहेत ना, तर झाडामुळं पण. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद भाऊ तुमचे. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? ताईचं जेवण झालं का? मुलांचं, मुलींचं? काय बनवलं आज स्पेशल स्वयंपाकामध्ये? आमच्या इथं ह्या शेंगाची भाजी आज स्पेशल शेंगाची भाजी, पटडीच्या शेंगा. हो, तिकडं कमीच थंडी असती ना, कारण पोल्युशन भरपूर असते ना, गरमी जास्त असती, त्याच्यामुळं थंडी वाजत नाही. आमचं कसं एकदम खुल्लं वातावरण आहे की नाही, आणि शेत आहे ना साईडला, एकदम घराच्या बाजूला लागून शेत आहे ना, त्याच्यामुळं थंडी भरपूर वाजती आणि हवा पण शुद्ध भेटती. तर कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है म्हणल्याने असंच आपलं शरीर जर निरोगी ठेवायचं ना, तर थोडी बहुत थंडी सहन करावीच लागते. शेवगा नाही, ह्याला पटडी म्हणतात, पटडी, पटडीच्या शेंगा म्हणतात. शेवगा शेंगा लांब राहतात, ह्या चपट्या शेंगा ह्या अशा, त्याला पटाडीच्या शेंगा म्हणतात आमच्या इकडं. आता तुमच्या इकडं नाव वेगळं असेल, काय सांगू शकत नाही. एवढ्या निघल्या आता बाहेरल्या. ह्याचीच भाजी आज. इथं चिरकू नको ना, इकडं इकडं.
झालं का?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अरे कोणत्या शेंगाची भाजी बनवली आहे? कोणत्या शेंगाची भाजी केली? शेवगा का? बरं बरं. खूप भारी लागतो शेवग्याची सूपची भाजी, तर लई छान लागते. आम्हाला इथे जेवायचंय, टीव्ही बघायची, बोलायचंय तुला घरात फोन कर ना. स्वयंपाक नाही झाला तुझा? हो, ते लांबच शेंगा असतात शेवग्याच्या. कशा किलो आहेत तुमच्या इकडं शेवग्याच्या शेंगा? आमच्या इकडं 80 रुपये किलो शेवग्या शेंगा. तुमच्या इकडं कशा आहेत? तर 20 रुपये पाव, 40 रुपयाचे अर्धा किलो.
कांदा नाही खाऊ कांदा.
कांदा नाही टाकत वरून. बापरे, 50 रुपयाच्या तीन म्हणलं, भरपूर महाग आहे ती. म्हणलं तर ते पाव झाले, 50 रुपये पाव झाले तीन म्हणलं तर. खेड्यामध्ये भाव शेंगाचा राहू द्या, कोणत्याही वस्तूचा खूप कमी असतोय. आणि सिटीमध्ये की नाही जेवढी कमी केली ना तेवढी जे की नाही आपल्या खाण्यामध्ये जाते. जसं की तिथं राहिलं ना की सगळ्या वस्तू महाग भेटतात. आणि आमच्या इकडे भाजीपाला कधी पण स्वस्तच असते बघा. जसं आजूबाजूला खेडेत ना आणि एकदम ताजा आणि फ्रेश भाजीपाला भेटते अजून. आणि एक अन दोन जास्त बी टाकतात, आपल्या ओळखीचं गिऱ्हाईक राहते ना. आता तुरीच्या शेंगा, आवऱ्याच्या शेंगा म्हणलं तर त्या वाला शेंगा म्हणतात ना महाराष्ट्रात, त्या शेंगा तर फुक्कट आता देतात असं. खाऊन खाऊन असा कट्टाळा येते. विकत घ्यायचा तर प्रश्नच नाही. खेड्याचा की नाही तसं असतंय, मोकळे लोक असते तर पैशाचा मोल नसते. आणि सिटीला सगळं विकत घेऊन खा, विकत घेऊन बसा, सगळं विकत घ्यायचं आणि विकतच खायचं असते सिटीमध्ये. सरक. मला स्वयंपाकघरात, मी जाते बाहेर. मी जाते.
काय झालं का? मी काय करते? तूच जड भरलीस.
आता खाली.
आता आम्ही जसं घरामागे शेत केले ना, त्याच्यामध्ये भरपूर लावल्या होत्या, चवळीच्या शेंगा लावल्या होत्या, दोडकं लावलं होतं, काकडी, पुन्हा पपया आहेत, केळीची झाडं पण लावले. तर तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये. आणि जसं आपलं घरचं शेत होतं की नाही, जेव्हा शेत घेतलं होतं ना, त्या म्हणलं ते एक दोन साली शेत केलं होतं ना, तेव्हा तिथं करडी, पुन्हा म्हवरी अशी सगळं टाकलं होतं शेतामध्ये. पण कसं दुकानानं शेत खूप लांब आहे, एक दीड एक घंटा तर कंपल्सरी लागते जायला शेतामध्ये.
अच्छा अच्छा अच्छा.
एक दीड घंटा लागते जायला शेतामध्ये. त्याच्यामुळे आता शेत की नाही दुसऱ्याला लावून टाकले आपण. घरी काय करणं होईना झाले, दुकानाकडे दुर्लक्ष होऊ लागलं त्याच्यामुळं. आणि आपला खरा धंदा जे आहे ना त्याच्याकडे जास्त फोकस करावं लागतंय. आणि शेताचं काय पिकलं तर पिकलं, नाही तर ह्या वर्षी कसं जेवढं पाऊस झाला की नाही सगळेच शेतकरी बेजार येतं, कारण पावसानं पीकच आलं नाहीये. नाही तर आपल्या शेतामध्ये केल्यावर भरपूर निघतंय, पण पाण्याचा काय भरोसा नसते. दुकान असल्यामुळे दोन्हीकडे लक्ष देणं होत नाही ना.
तुमचे जुना आहे.
आमचे खेटराचे पाय धुतलास ना तरी तुला अक्कल येणार नाही. आमचे गुन्हे ना वैभवमध्ये गेले काय तुला बलिंदर. हो, गॅस ना कमी जास्तच व्हायलाय. गॅस रिपेअर करायला आलाय जरा. एकदमच बारीक केला ना तरी एकदम मोठा होऊन चाललाय आणि आज भाज्या करपून चालल्या आता. आणि आमच्या इकडे की नाही टमाटर कंपल्सरी असते भाजीमध्ये, कोणत्याही भाजीमध्ये टमाटर. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद भाऊ.
झोप. गे कुत्र्या.
मातोश्री.
हो हो, भात द्यायचा जिमीला. बर, द्यायला थांब. तू भात द्यायले.
चाट बनवलं ते चाट.
मी तुला नाही म्हणलं, मी स्वयंपाक करायला. डोक्यात बुरड बिरड घालून खतम करीन बघ मी. मला नादी लागू नको. ते व्हिडिओ मध्ये असं फसायलास ना. पायाच नाही दलिंदर. हा, कर तूच, तूच कर.
करणार का मी काय?
हं. हं.
अगं, काय तस करायचं नाटके तू?
स्वयंपाक भरून
जळाले तिथं सगळे.
काय घेणार तुझे?
काय बोला.